कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
दोडामार्गमध्ये मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावली. यावेळी नागरिकांची चांगलीच तारांबळ उडालेली पाहायला मिळाली. तसंच रस्ते आणि गटारं तुडुंब भरलेली पाहायला मिळाली. पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.